Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कुकरमध्ये झटपट अशी चमचमीत चिकन बिर्याणी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम मस्त होते, चविष्ट आणि कमी साहित्यात एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे आणि ही झटपट बनते कुकरमध्ये, एकदम छान अशी चमचमीत होते. बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेली आहे. चिकन दम बिर्याणी आपण बनवणार आहे, एकदम छान झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी अर्धा किलो बासमती लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे. हा कपने मोजला तर अडीच कप तांदूळ होतो. बघा, इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, अडीच कप भरलेला आहे. हा स्वच्छ याच्यामध्ये पाणी घालून तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा, सुरुवातीला बघा इथे या पद्धतीने मी चोळून असा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हा पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे. बघा, हे भिजतंय तोवर आपण इकडे बघा, मी कुकरमध्ये आपण तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपले अडीच कप भरलेले आहेत, त्याच्या आपल्याला तिप्पट पाणी कुकरमध्ये गरम करायला ठेवायचं आहे. बघा, तांदळाच्या तिप्पट आपण पाणी गरम करायला ठेवणार आहे. बघा, आणि ब बिर्याणी करण्यासाठी आपल्याला कुकर असा मोठाच घ्यायचा आहे आणि पसरट घ्यायचा आहे, म्हणजे आपली बिर्याणी खाली लागणार नाही. इथे बघा, मी तांदळाच्या तिप्पट पाणी गरम करायला ठेवते. बघा, पाणी गरम होतंय तर आपण चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. बघा, इथे चि अर्धा किलो मी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी चिकन. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेले आहे. एक टेबलस्पून मी इथे कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेले आहे. एक टेबलस्पून मी इथे आले लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून घेतलेले आहेत मी. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे मी अर्धा कप होईल एवढं चिरलेला पुदिना घेतलेला आहे. बघा, आणि इथे मी एक इथे ते दीड टेबलस्पून मी इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस मी इथे घालते, पूर्ण मी लिंबाचा रस घालणार आहे. बघा, मी लिंबू पिळून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा मीठ चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक टेबलस्पून याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही घालायच्या आधी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे सगळं चिकनला लावून घ्यायचं आहे. बघा, तिथे व्यवस्थित मी दही घालायच्या आधी मिक्स करून घेते. या पद्धतीने सगळीकडे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये बघा, मी इथे दही घालून घेणार आहे.
इथे मी त्यासाठी पाऊण कप दही घेतलेला आहे बघा. पाऊण कप घट्ट दही घेतलेला आहे. दही आपल्याला पूर्ण याला छान असं लावून घ्यायचं आहे बघा. हे मी हाताने मिक्स करून छान असं चिकनला छान असं लावून घेते बघा, सगळं मिक्स करून घेते बघा. तर हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे. भात शिजेपर्यंत हे छान असं मॅरिनेट होतं. हे बाजूला ठेवून देऊया, याच्यावर झाकण ठेवून हे छान असं भात शिजेपर्यंत मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे बघा पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. त्यामध्ये खडे मसाले घालणार आहे. इथे मी चार असे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. इथे चार दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत मी आणि चार तीन ते चार लवंग, सात ते आठ मिरे घेतलेले आहेत आणि एक हिरवी मिरची अशी चिरून घातलेली आहे. इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे बघा. मीठ थोडं जास्तच घाला. भात आपण चाळणीमध्ये नंतर नितळणार आहे, त्यामुळे मीठ थोडं जास्तच घाला. इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे बघा. मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, लिंबाचा रस. आता याच्यामध्ये पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी तांदूळ भिजत घातलं होतं, त्यातलं पाणी नितळून तांदूळ याच्यामध्ये घालून घेतलेला आहे बघा. तांदूळ घातल्यानंतर याला उकळी काढून घेतलेली आहे. आता याला फक्त आपल्याला सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचं आहे बघा. तुम्ही झाकण लावून सुद्धा, झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊ शकता. इथे आठ ते दहा मिनटं झालेले आहेत. आपण चेक करायचं आहे बघा. भात आपला मऊसूत शिजला पाहिजे, याच्यामध्ये कणी राहिली नाही पाहिजे. या पद्धतीने मऊसूत शिजला पाहिजे बघा. भात आपला छान असा शिजलेला आहे बघा, मऊसूत. आणि आता हा मी चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे बघा. तुम्ही बघू शकता किती छान असा भात आपला तयार झालेला आहे. असा चाळणीमध्ये पसरून ठेवायचा बघा. इथे मी भात चाळणीमध्ये पसरून ठेवलेला आहे. आता दुसऱ्या साईडला बघा, इथे मी सात ते आठ भिजवलेले काजू घेतलेले आहेत आणि एक मी टोमॅटो घेतलेला आहे, याची पेस्ट करून घेतलेली आहे बघा. आता मी कुकर भात नितळून घेतलेला आहे. त्याच कुकरमध्ये या छोट्या पळीने तीन पळ्या मी तेल घालून घेते. तीन पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाले की आपल्याला त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. इथे बघा तेल गरम झालेलं आहे आणि मी इथे चार मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर हा कांदा मी छान असा आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे बघा. या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे बघा.
कांदा छान असा आपला परतलेला आहे. या कलरवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. यातला मी अर्धा कांदा काढून घेते आणि अर्धा त्यामध्येच ठेवणार आहे. बघा, तेल नितळून मी अर्धा कांदा प्लेटमध्ये काढून घेते आणि अर्धा मी त्यामध्येच कुकरमध्येच ठेवणार आहे. बघा, यामध्येच आपण जे पेस्ट घालून घेणार आहे. बघा, यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे काजू आणि टोमॅटोची ती घालून घेते. बघा, आपल्याला तेल सुटेपर्यंत हे प छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, काजू आणि टोमॅटोची पेस्ट छान अशी परतलेली आहे. त्यामध्ये मॅरिनेट के झाले केलेलं आपण चिकन घालून घेतलेलं आहे. चिकन छान असं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे बघा, चिकन मी छान असं दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. आपल्याला याच्यावर झाकण ठेवून हे चिकन दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे ते छान असं शिजलं जातं. इथे मी दहा मिनटं छान असं चिकन शिजवून घेते. इथे बघा, दहा मिनटं झालेले आहेत आणि इथे आपलं चिकन छान असं अर्धवट शिजलेलं आहे. बघा बघा दहा मिनटात अर्धवट चिकन शिजलं जातं. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जो भात आपण शिजवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. बघा बघा इथे मी जो भात आपण शिजवून घेतलेला आहे तो घालून घेते. सगळा भात यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघा, हलक्या हाताने आपण छान असा भात यावर लेअर करून घेतलेले आहे भाताची. आता या स्टेजला तुम्हाला भात शिजलेला अर्धा कप पाणी घालायचं आहे. माझं राहिलं होतं त्यामुळे मी सगळ्यात शेवटी घातलेलं आहे. बघा, त्यानंतर पुदिना घालायचा बारीक चिरून घेतलेला आणि बघा पुदिना घालून घेतलेला आहे. आणि मी दुधामध्ये केसर भिजवलेलं आहे ते पण घालून घेते. यामध्ये छान कलर येतो बघा, ते पण घालून घेते या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आपण तळून घेतलेला कांदा पण थोडासा घालून घ्यायचा आहे बघा, आणि थोडा आपण ठेवणार आहे. बघा, तळून घेतलेला कांदा घालायचा वरून. बघा, इथे तळलेला वरून कांदा घालून घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये जे भात शिजलेलं पाणी आहे ते अर्धा कप मी घालून घेतलेलं आहे. आणि झाकण लावून आपण याला सुरुवातीला मीडियम फ्लेमवर पाच मिनटं आणि लो फ्लेमवर पाच मिनटं असं दहा मिनटं झाकण लावल्यानंतर शिजवून घेणार आहे. इथे बघा, सुरुवातीला आपण भात घालायच्या, तांदूळ घालायच्या आधी दहा मिनटं आणि तांदूळ घातल्यानंतर दहा मिनटं असं वीस मिनटं आपण याला छान असं झाले शिजवून घेतलेलं आहे. वीस मिनटात चिकन आपलं छान असं शिजलं जातं बघा, अजिबात कच्चं राहत नाही. बघा झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकताय किती छान अशी आपली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, एक साईडने असं झटपट अशी आपली चिकन दम बिर्याणी बनली जाते. एक साईडने असं काढून घ्यायचं बघा, मस्त अशी झटपट अशी कुकरमध्ये आपण ही बनवलेली आहे. झटपट बनते, छान अशी होते बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी आपली चिकन दम बिर्याणी झालेली आहे. आणि कुकरमध्ये झटपट अशी बनते, जास्त वेळ लागत नाही बघा. कमी साहित्यात सोप्या पद्धतीने एकदम घरच्या घरी छान अशा आपण चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहे. तुम्ही एकदा जर बनवली तर तुम्ही परत परत याच पद्धतीने बनवणार. अशी ही चविष्ट आणि छान अशी होते बघा आणि झटपट झालेली आहे, कमी साहित्यात होते आणि छान होते बघा. तुम्ही तुम्हा तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली. ते व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या पद्धतीने चिकन बिर्याणी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.